आज सालाबादप्रमाणे आपल्या सर्वांना ज्ञात आहे की उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठे होणारी पिंपळगावचा रामजन्मोत्सव आणि अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू असतो. आणि आज बुधचक्र योग आहे की भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन या ठिकाणी 45वा होत असताना आजच्या दिवशीच राम जन्मोत्सव आहे. हा आनंदाचा क्षण संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय. आज या ठिकाणी आपण पाहताय की आपल्या गावामध्ये अयोध्येचं राम मंदिर पाहिलं, आपल्याला आपल्या गावातील पिंपळगावमधलं राम मंदिर पूर्ण झालेलं पाहायची इच्छा आहे. गेली 5 वर्ष आपलं काम सुरू आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, सर्व असणाऱ्या तरुणांना, या ठिकाणी असणाऱ्या आजी माजी पदाधिकाऱ्यांना, ज्येष्ठांना, ग्रामपंचायत असेल, तंटामुक्ती असेल, आपली ट्रस्ट असेल, सगळ्यांना माझी विनंती आहे की आपल्या गावातलं हे मंदिर लवकरात लवकर उभं राहावं याच्यासाठी आपला अट्टाहास असावा. वाणी साहेब, एरवी तुम्ही संपूर्ण तालुकाभर प्रत्येक गावागावाच्या माहित्या सांगता, गावागावात जाऊन तिथल्या परिस्थितीचा आढावा घेता आणि आज मला असं वाटतं की आपण देखील आपल्या गावात देखील सगळ्यांना एकत्रित करून आज सगळे आलेले आहेत. माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने आहेत. ही भावना आहे, ही श्रद्धा आहे की आमच्या असणाऱ्या राम उत्सवाला आम्ही गेल्यानंतर आम्ही जे काय मागू ते आमच्या कुटुंबात निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने आमच्या उद्याच्या पिढीला मिळणार आहे, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे, ही भावना सगळ्यांची असते. म्हणून एकही आपला बाहेर राहणारा माणूस आजच्या दिवस बाहेर राहत नाही. या सगळ्याची काळजी घेऊन लवकरात लवकर हे काम पूर्ण होण्यासाठी मी त्याही वेळी सांगितलं होतं की काम पूर्ण करण्यासाठी जे देतील त्याच्यापेक्षा 1 रुपया का होईना माझा जादा राहील आणि सरकारमध्ये आम्ही असल्यामुळे निश्चितपणाने आजही सांगतो की हे काम पूर्ण व्हावं ही आमची इच्छा आहे आणि आमची म्हणजे आपल्या सर्व भाविक भक्तांची इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध होणं गरजेचं आहे. या ठिकाणी कार्यक्रम होत असताना आज आपण मला असं वाटलं होतं की 1 वर्षापूर्वी आपण या ठिकाणी या भूमिपूजन घेतलं होतं सरकारकडनं आलेल्या पैशाचं. 1 कोटी निधी आला, परंतु भूमिपूजन झालं, आधी घेतलं रामनवमीच्या आधी. मी होते, अतुलजी होते, सगळे होते, परंतु काम काय सुरू झालं नाही, ठेकेदार काय मला परत दिसला नाही. मला असं वाटतं की उद्या मी साहेबांशी बोलणार आहे, कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे आणि सीओशी पण बोलणार आहे की या ठिकाणी त्या ठेकेदाराला बोलवून आपण ते काम तातडीने चालू केलं पाहिजे. गावामध्ये एकीचं बळ दाखवा. या ठिकाणी देव कुणा एकाचा नाही, देव सर्वांचा आहे. आणि म्हणून त्या देवाची भक्ती करत असताना आज जो आपण उन्हातानामध्ये या ठिकाणी तासन तास बसतो आहोत, खूप उशीर झालेला आहे मला माहिती आहे, त्यामुळे मी जादाचा वेळ घेणार नाही, परंतु आपण सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी पुन्हा एकदा आज आपण आलाय, मुंबईकर देखील बाहेर असणारे सगळे आले, काय सगळ्यांनी एकत्रित येऊन विचार करा आणि या कामाची सुरुवात अशी करा की काम एकही दिवस थांबता कामा नये. वाणी साहेब जेवढा लक्ष बाहेरच्या तालुक्यातल्या गावांवर देता तो पहिला आपल्या गावावर ज्यादा लक्ष द्या, सगळ्यांची मूठ बांधा, सगळ्यांना एकत्रित हे करा आणि आपल्या कामाची सुरुवात इतकी चांगली करा की पुढच्या वर्षी या ठिकाणी आमच्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर जे वेगळं तेज पाहायला मिळेल, जो आनंद पाहायला मिळेल, माझ्या तरुणांना देखील एक वेगळा आनंद मिळेल आणि ज्येष्ठांना देखील समाधान वाटेल की आपल्या गावातलं खरं अयोध्येच्या राम मंदिरासारखं रामाचं मंदिर उभं राहिलं आणि ते राहणारच आहे, पण त्याला जरा गती आणूया. त्या गतीसाठी आपल्या सर्वांची एकत्रित येण्याची गरज आहे आणि आपण सर्वजण याच्यासाठी कटिबद्ध आहोत. खारीचा का होईना वाटा ज्याने ज्याने घेतला त्या प्रत्येकाला त्याचं पुण्य कर्म मिळणार आहे, कोणी त्याच्यापासून वंचित राहणार नाही. हा रामाचा आशीर्वाद आहे, हा रामाचा प्रसाद आहे, हा प्रत्येकाला मिळाला पाहिजे, तो प्रत्येकाचा अधिकार आहे. म्हणून ज्येष्ठांनी आशीर्वाद द्यावेत, महिलांनी देखील यामध्ये सहभागी व्हावं आणि सतत काळजी घ्यावी. आज जसे आलात कार्यक्रमाला तसं आपला मंदिराचं काम कुठपर्यंत चाललंय, कुठपर्यंत म्हणजे ट्रस्टींना देखील वाटेल की नाही आता महिला सुद्धा उतरल्या आहेत, सगळ्यांना वाटतंय काम तातडीने झालं पाहिजे. अगदी वराडे साहेबांना घरी गेल्यानंतर सुद्धा जेवायच्या ताटावर बसल्यावर वहिनीने विचारलं पाहिजे, अहो काम कुठपर्यंत चाललंय, मला बघायला जायचं उद्या. असं जेव्हा होईल तेव्हा पुढच्या वर्षी राम जन्माच्या दिवशी निश्चितपणाने वेगळं चित्र आपल्याला या गावात पाहायला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करते. या ठिकाणी डॉक्टर काळे महाराजांनी आपल्याला सेवा दिली. या ठिकाणी आमच्या माझ्या पर्णकुटीवर असणारे महाराज 108 कैवल्यानंद ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि डिपार्टमेंट देखील या ठिकाणी अगदी जातीने उपस्थित आहेत आणि म्हणून साठी संतोष नाना यांचा देखील आपण सन्मान केला. या ठिकाणी आपण येणाऱ्या प्रत्येक अतिथी देवोभव मानणारी लोक आहात आणि म्हणून हे गाव हे परंपरा असणारं गाव, नीतिमत्ता असणारं गाव, सगळ्यांना सांभाळून घेणारं गाव अशी याची व्याख्या आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांना सांगत असतो की आमच्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये आमच्या पिंपळगाव सारखं गाव नाही.
आणि म्हणून साठी गुलाबशेठ मगापासून म्हणताय सावरगावकडे जायचंय, सावरगावकडे, कारण तिकडे पण बोलवतायत. पण नाना त्यांना सांगतायत इकडचं आटोपलं की आपण तिकडे जाऊया. ज्याला त्याला आपल्या आपल्याकडे जायची ओढ लागलेली आहे. तुम्हाला देखील घाई आहे, पण मी पुन्हा एकदा सांगते, काम सुरू झालं पाहिजे, काम थांबलं नाही पाहिजे. पैशामुळे काम थांबणारच नाहीये, त्यामुळे तुम्ही सांगाल ती जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. आपण सगळे जबाबदारी घेऊया. हा जगन्नाथाचा रथ आहे, पुन्हा एकाचं काम नाही, याला सगळ्यांचे हात लागले पाहिजेत आणि ते सगळे लावायला तयार आहेत. तुम्ही फक्त हो म्हणा आणि आम्ही चालतो. या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि खऱ्या अर्थाने रामाच्या मंदिरामध्ये रामाला एकच गाराणं घालतो की ए रामराया, या आलेल्या सगळ्या भाविक भक्तांच्या मनातल्या मनोकामना पूर्ण कर. त्यांनी केलेली सेवा गोड मानून घे. त्यांनी केलेल्या सेवेतून त्यांच्या येणाऱ्या परंपरेला, पिढीला चांगल्या पद्धतीचं यश येऊ दे आणि घरामध्ये सुख नांदू दे, आरोग्य नांदू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.